मारेगाव खालचे येथील तिहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. किनवट तालुक्यातील मारेगाव खालचे येथील हत्याकांडातील आरोपींना फाशी देण्यासह विविध घटनातील आरोपींना कडक शासन करण्यात यावे या मागणीसाठी विविध सामाजिक संघटनेच्या वतीने दहा जून दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. किनवट तालुक्यातील मारेगाव खालचे येथील हत्याकांडातील निरपराध तीन मुलींचा खून करणाऱ्या आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. त्या कुटुंबाचे पुनर्वसन किनवट येथे करून त्या पीडित कुटुंबाला पन्नास लाखांची आर्थिक मदत करावी. पीडित मुलीचे वडील देविदास कांबळे यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे. तसेच डोर तालुका अर्धापूर येथील उपसरपंच महिलेचा विनयभंग व जबरी करणाऱ्या आरोपीला अटक करून त्या कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे. त्याचबरोबर मरवाळी तालुका नायगाव येथील पाच वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी आदी विविध मागण्यांसाठी विविध सामाजिक संघटनेच्या वतीने दहा जून दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध धरणे आंदोलन करण्यात आले.